काल झालेल्या फक्त एक सभेने मुंबईतील वातावरण फिरलंय. महानगरपालिकेच्या निवडणुका कालपर्यंत भाजप आणि भाजपच्या कार्यकर्त्यांपुरती मर्यादित होती असंच चित्र निर्माण झालं होतं. अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका अवघ्या 4 दिवसावरती आल्या तरी देखील मुंबईतील वातावरण सर्व भाजपच्याच बाजूने दिसत होतं. पण काल जी शिवाजी पार्कवरती सभा झाली त्याने मराठी माणूस अक्षरशः जागा झालाय. Raj Thackeray, उद्धव ठाकरे एकत्र आले. इकडे फडणवीसांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये मोठ्या मोठ्या सभा घेतल्या. ठाकरे बंधूंचं इम्पॅक्ट मुंबईमध्ये कमी झालेलं दिसून येत होतं. यामध्ये मराठी माणूस कुठेतरी हरवलाय याचा सर्वात जास्त फटका Raj Thackeray, उद्धव ठाकरे यांनाच होणार होता आणि सर्वात जास्त फायदा होणार होता तो भाजपचा. पण काल मुंबईमध्ये असं चित्र निर्माण झालं होतं, जे Raj Thackeray यांच्या सभेला गर्दी व्हायची, जे उद्धव ठाकरे यांच्या सभेला गर्दी व्हायची, त्या दोन्ही गर्दी एकाच ठिकाणी आल्या. भाजप नेहमी सांगत होतं ठाकरे मुंबईमधून संपलेत, त्यांच्या युतीला आता उशीर झालाय, त्यांचा एकत्र येऊन काही फायदा होणार नाही. पण कालची गर्दी पाहून आणि मराठी माणूस जागा झालेला पाहून सर्वांच्याच बुडाला आग लागली आहे. नेमकं कालच्या सभेमध्ये असं काय घडलंय की ज्यामुळे मुंबईचं वातावरण फिरलंय, चला समजून घेऊया या व्हिडिओमधून. मराठी माणसासाठी मुंबई तुटू नये यासाठी ठाकरे बंधू एकत्र आले असं सातत्याने बोललं जात होतं. पण हाच मेसेज मुंबईतील प्रत्येक मराठी व्यक्तीसाठी किती महत्त्वाचा ठरणार हे गरजेचं होतं. कारण की भाजप हा एकीकडे कधी काँग्रेसबरोबर युती करतोय, कधी MIM बरोबर युती करतोय आणि ठाकरे बंधूंबद्दल त्यांनी असं नेरेटिव्ह सेट केलं होतं, ठाकरे बंधू फक्त सत्तेसाठी एकत्र येत आहेत. भाजपच्या या कोंडीमुळे मराठी माणूस मुंबईमधून नाहीसा झाल्यासारखा वाटत होता. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काही झालं तरी भाजपच जिंकणार आणि भाजपला कोणीही हरू शकणार नाही हे नेरेटिव्ह मुंबईमध्ये सेट झालं होतं. काही दिवसा अगोदरच भाजपचे बिनविरोध नगरसेवक निवडून आलेत, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं ठाकरे बंधूंकडं उमेदवारच नाहीत असं त्यांनी मुंबईमध्ये नेरेटिव्ह सेट केलं होतं. यामुळे मुंबईतील मराठी माणसापुढे मोठी अडचण निर्माण झाली होती. कारण की मुंबईमधील प्रत्येक मराठी माणसांच्या मनामध्ये एक चित्र निर्माण झाले, आपण मतदान केलं तरीही भाजपच जिंकणार, मग आपण मतदानासाठी कशाला वेळ वाया घालायचा. त्यामध्ये इलेक्शनचं मत म्हणजे जर आपण हरणाऱ्या व्यक्तीला मतदान केलं तर आपलं मतदान पूर्णपणे वायाला गेलं, असं वातावरण ठाकरे बंधूंच्या विरोधामध्ये मुंबईमध्ये तयार केलं जात होतं. पण काल शिवाजी पार्कवरती जी सभा झाली ना, त्या सभेने भाजपने जे नेरेटिव्ह सेट केलं होतं, जे मराठी माणसाच्या मनामध्ये भीती निर्माण केली होती, ती भीती आता पूर्णपणे नाहीशी झालेली आहे.
याचं सर्वात पहिलं कारण म्हणजे सभेला झालेली भली मोठी गर्दी. याशिवाय गर्दीमध्ये जमलेल्या लोकांच्या तोंडामधून घोषणा निघत होत्या. मुंबईतील मराठी माणूस जिवंत आहे, तो आता जागा झालाय. आम्ही तुमच्यासारखे भाड्याने आलो नाही, आम्ही मराठी माणसांची ताकद वाढवण्यासाठी एकत्र आलोय. काल सभेमध्ये जमलेल्या लोकांच्या तोंडातून हे शब्द फुटत होते. मुंबईतील प्रत्येक मराठी माणूस पेटून उठला, एकत्र झाला. मराठी व्यक्तीसाठी, मराठी माणसासाठी जे चित्र मुंबईमधून नाहीसं झालं होतं ते आता पुन्हा मुंबईत दिसायला लागलं. आता काल झालेल्या सभेचा परिणाम असा झाला, तो मराठी माणूस मतदानासाठी बाहेर पडणारच नव्हता, तो आता मोठ्या आनंदाने मतदानाला जाईल. ज्या मराठी माणसाने विचार केला होता आपण मतदान केलं तरी काही उपयोग होणार नाही, भाजपच जिंकणार, तो माणूस आता हमखास मतदानाला जाणार. कालच्या सभेमुळे झालेला दुसरा बदल, ही सभा फक्त राजकारणासाठी नाही तर प्रत्येक मराठी व्यक्तीला वाटायला हवं ही सभा खास करून त्यांच्याचसाठी होती. आणि हे सर्व Raj Thackeray यांनी त्यांच्या भाषणामधून सिद्ध करून दाखवलं. Raj Thackeray काल भाषणामध्ये जे मुद्दे मांडले ते आजपर्यंत कोणत्याही मराठी माणसाला माहिती नव्हते. त्यांनी भाषणामध्ये सांगितलं, 2014ला महाराष्ट्रामध्ये अदानीची फक्त एकच कंपनी होती आणि आता 2025ला 100पेक्षा जास्त कंपन्या अदानीच्या आहेत. म्हणजे एकंदरीत भाजपने संपूर्ण महाराष्ट्र अदानीला विकलाय. भाजप आणि अदानी मिळून मुंबईमधून मराठी माणूसच नाहीसा करतील. मराठी माणूस आत्ता जर घरामध्ये बसला, आत्ता जर जागा झाला नाही तर ही आपली मुंबई आपल्या हातामधून जाणार. काल झालेल्या सभेमधून आणि Raj Thackeray यांच्या भाषणामधून मराठी माणसाला एक गोष्ट नक्की समजली, अदानीने कशा प्रकारे महाराष्ट्राला गिळायला सुरुवात केली. 15 तारखेला होणारी महानगरपालिकेची निवडणूक ही फक्त ठाकरे बंधूंसाठी महत्त्वाची नाही तर मुंबईतील प्रत्येक मराठी माणसांसाठी महत्त्वाची आहे. हे चित्र आता त्या सभेमधून निर्माण झालंय. मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार आणि ती गुजरातला जोडणार हे अनेक वेळा Raj Thackeray बोलून गेले, पण काल त्यांनी भर सभेमध्ये पुराव्यासहित लोकांना दाखवलं. वाढवण बंधारापासून कशा प्रकारे वसईच्या बाजूने गुजरातच्या दिशेने कशा प्रकारे कामं वाढत चाललीत. बुलेट ट्रेन फक्त गुजरात ते मुंबई का होते, दिल्ली ते मुंबई का होत नाही, त्याचं पाठीमागचं कारण देखील Raj Thackeray यांनी पुराव्यासहित सभेमध्ये मांडलं. अदानीच्या माध्यमातून मुंबई गुजरातला जॉईन करायचं आणि त्यानंतर मुंबईवरती महाराष्ट्राचा नाही तर गुजरातचा ताबा असणार. या सभेमधील तिसरा महत्त्वाचा मुद्दा ज्यामुळं मुंबईतील वातावरण फिरलंय, मुस्लिम दलित बांधवांबद्दल नेरेटिव्ह सेट करणं. जी भाजप हिंदुत्वाचा नारा घेऊन पुढे जात होती त्याच भाजपने काँग्रेस आणि MIM बरोबर युती केली. म्हणजे भाजप पूर्णपणे लोकांना वेड्यात काढतंय हे काल Raj Thackeray यांच्या भाषणामधून स्पष्ट झालंय. Raj Thackeray भाषणाच्या सुरुवातीलाच म्हटलं, माझ्या मराठी बंधूंनो, तर उद्धव ठाकरे यांनी भाषणाच्या सुरुवातीला म्हटलं, माझ्या तमाम हिंदू बांधवांनो. भाजप कशा प्रकारे हिंदुत्वाचं ढोंग करतंय हे Raj Thackeray यांनी सिद्ध केलंय. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कोकणी मुसलमान आहेत. अशावेळी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत मोठं योगदान असणाऱ्या शाहीर अमर शेख यांची आठवण उद्धव ठाकरे यांनी काढली. त्यामुळे शाहीर अमर शेख यांच्या नावाला जर भाजपने मुस्लिम म्हणून विरोध केला तर भाजप मराठीच्या विरोधात आहे असं चित्र निर्माण होईल. तर दुसरीकडे Raj Thackeray यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संदर्भ देऊन दलित बांधवांबद्दल एक आपुलकी निर्माण केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हेच म्हणणं होतं, मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी केली जाऊ नये. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये मुंबई ही महाराष्ट्राचीच आहे असं ठणकावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जगाला सांगितलं होतं. Raj Thackeray यांनी हाच मुद्दा सभेमध्ये सांगितल्यामुळे मराठी बांधव तर जागा झालाच आणि मुंबईमधील दलित समाज देखील Raj Thackeray यांच्या बाजूने उभा राहिलाय. सभेमध्ये काय घडलं त्याचे काही परिणाम हो, पण एक गोष्ट तर नक्की आहे, ज्या प्रकारे अदानी यांनी महाराष्ट्राला विकत घेतलंय, काही दिवसांनी असे दिवस येतील महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जागा, प्रत्येक ठिकाण अदानीचंच नाव दिसेल. Raj Thackeray सभेमध्ये बरोबर म्हणले होते, जे चित्र दाखवणारे ते पाहिल्यानंतर आपल्याला धक्का नाही बसला तर मग बोला. ते पाहून आता प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये आग निर्माण झालेली आहे. Raj Thackeray यांच्या सभेचे शेवटचे शब्द होते, मराठी माणसांसाठी शेवटची निवडणूक असणार आहे. जर यावेळेस मराठी माणूस हुकला तर मुंबई हातामधून गेली समजा. जर मुंबईमध्ये मराठी माणसाचं, मराठीचं अस्तित्व टिकायचं असेल तर प्रत्येकाने Raj Thackeray, Uddhav Thackeray यांच्या बाजूने उभं राहणं गरजेचं आहे. जर आपण काल Raj Thackeray यांचं भाषण नसन पाहिलं तर ते भाषण आवर्जून पहा, कारण की त्यामध्ये प्रत्येक एक मुद्दा मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी आणि मुंबईसाठी खूप महत्त्वाचा आहे.